Hello, good morning. तर आज खूप छान मस्त अंघोळ वगैरे करून सगळे कामं आटपून मी ब्लॉग सुरू करत आहे. मला खूपच छान वाटत आहे आज, खूपच फ्रेश पण वाटत आहे. आणि आज आहे महाशिवरात्रीचा दुसरा दिवस. तर अजूनपर्यंत उपवास सोडलेला नाही आहे. तर वरण भात झालेला आहे, भाजी पण झालेली आहे, फक्त पोळ्या टाकते आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून देते आणि नंतर मस्त आम्ही जेवण करू. आणि आज आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या भावाचा फोन आला होता आत्ताच मला आणि तो म्हणत होता की तो छावा मूवी बघायला चाललेला आहे. तर मला खूपच भयानक दुःख झालं की मलाही जायचं होतं छावा मूवी बघायला आणि खूप इच्छा आहे, पण स्वानंदीही छोटी आहे. स्वानंदीचा तर बहाणाच आहे खरं सांगते, पण मला एवढी हिंमतच नाही की मी तो मूवी बघू शकेल. कारण मी काही रील्स वगैरे बघितल्या. रील्स बघितल्यानंतर मला साधारणतः 2 तास माझ्या माइंडमध्ये तेच फिरत होतं, इतकं फिरत होतं, इतकं फिरत होतं की मला बाहेर फिरायला जावं लागलं शेवटी, कारण मी ते <laughs> काढूच शकत नव्हती डोक्यातून. कारण त्यांनी किती यातना सहन केल्या त्या शेवटच्या काळात आणि ते माझ्याच्याने अजिबात बघणं नाही झालं. आणि त्या 3-4 रील्स बघितल्या मी आणि त्याच्यामध्येच मला ते कळलं की नाही, आपल्याकडे एवढी हिंमतच नाही आहे की आपण मूवी बघू शकू. आणि मी त्यालासुद्धा सांगितलं की नाही, की तू जाऊ नको, <laughs> खूप डेंजर आहे पिक्चर वगैरे असं असं सांगितलं. पण रियालिटी आहे जी काही दाखवलेली आहे. आणि विक्की कौशल यांनी तर खूपच छान अभिनय केलेला आहे आणि खूप सुंदर पिक्चर आहे. मी तर ट्रेलर वगैरे बघितला तर मला इतका आनंद, म्हणजे खूपच छान वाटला, खूप अट्रॅक्टिव्ह पण वाटला. मी बघेल तो पिक्चर, नक्की बघेल, पण मोबाईलवरती, म्हणजे जेणेकरून मला जिथे स्टॉप करावं वाटलं मी तिथे स्टॉपसुद्धा करू शकेल. आणि तो गेलेला आहे, आता त्याचे रिॲक्शन कळतील मला 3-4 तासानंतर, कारण साधारण तो 12 ते 3 चाललेला आहे, तर आता जाईल तो. आणि तेच जायची इच्छा आहे, पण इथे कुठेतरी नाही, हो हो नाही हो नाही चालू आहे. पण I just hope की मी जाऊ शकत होती आणि ते सगळं काही मोठ्या पडद्यावरती बघू शकत होती. तर असं आता स्वानंदी झोपलेली आहे आणि स्वयंपाक पूर्ण झालेला आहे माझा, आटपलेला आहे, फक्त पोळ्या टाकते आता आणि देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर चला पटकन करून घेते स्वानंदी उठायच्या आत. देवाला नैवेद्य दाखवायचा होता, त्यासाठी सगळा स्वयंपाक तर आधी झालाच होता. तर पोळी टाकून घेतली आणि मस्तपैकी ताट वगैरे वाढून देवाला नैवेद्य दाखवला. तर मला पोळी टाकताना पोळी मला घडीचीच पोळी आवडते. घडीची म्हणजे हे बघा, जसं मी तेल लावताना दिसत आहे ना, तसं चार पदरी पोळीच आवडते मला. मला बाकीच्या पोळ्या नाही आवडत, माहिती नाही का बरं. माझ्या पोळ्यांची साईज थोडीशी मोठीच असते पण पातळ असते आणि छान, जास्त खूप खूप अशा चांगल्या नाही, पण साधारणतः खाता येईल अशा पोळ्या मला करता येतात. एवढी काही टॉप नाही आहे मी, पण छान येतात. 10 मिनटाच्या माझ्या पोळ्या राहिल्या होत्या, पण त्यामध्येही मला दोन तीनदा स्वानंदीला बघायला जावं लागलं, कारण ती उठली होती आणि तिला झुला देत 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 मी कशा तरी पोळ्या करून घेतल्या, कारण की तिचा उठायची वेळ व्हायची होती, पण आज ती खूपच कुचकुच करत होती लवकरच. तिला झोक्यामध्ये मस्त झुलवून झोपून दिलं आणि नंतर मी देवपूजा वगैरे करायला घेतली, कारण की देवपूजासुद्धा व्हायची होती. आणि मग ती उठायच्या आत देवपूजा पण आटपून घेतली आणि नंतर मस्तपैकी देवाला नैवेद्य पण दाखवून दिला. देवपूजा झाल्यानंतर आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मस्त आम्हीही उपवास सोडून घेतला शिवरात्रीचा. आणि नंतर थोडीशी किराणा वगैरे आणायचा होता, तर मॉलमध्ये गेलो. आणि मॉलमध्ये गेल्यानंतर बघा, स्वानंदीला ट्रॉलीमध्ये बसवलं, पण स्वानंदीला चालता येत आहे त्याच्या आधी गेलो होतो आम्ही, पण तिला चालता येते आता याच्यानंतर नाही गेलेलो, म्हणजे तिला स्वतःहून चालता येते आता, तर ती ट्रॉलीमध्ये बसायला तयार नव्हती आणि तिला फक्त चालायचं होतं आणि सगळं काही हात लावून स्पर्श करायचा होता सगळ्या वस्तूंना तिथल्या. आणि तिने इतकं जास्त, इतकं जास्त एन्जॉय केलं. मला यावेळी तर खरोखर सांगते खूप वेगळं वाटलं, कारण तिला कोणत्याही बाळाला चालता येणं, बोलता येणं खूप वेगळी त्याची हे असते, पर्सनॅलिटी असते. आणि ते तिने खूप छान अशी मला दाखवली आणि इतकी छान सगळेजणं तिथले मॉलमधले पण कौतुक करत होते, कारण की ती करतच तशी होती. हे बघा, प्रत्येक वस्तूला ती हात लावून बघत होती आणि तिला जे जे हवं होतं ते ते सगळं ती ट्रॉलीमध्ये भरत होती. आणि तुम्हाला खरं सांगते, पूर्ण ट्रॉली आमची भरली होती. आणि येत्या वेळी मी तिला एका बाजूला घेऊन उभी राहिली आणि तिच्या बाबांनी सगळं काही ज्या ज्या ठिकाणची जी जी वस्तू होती ती ती प्रत्येक नेऊन ठेवली, कारण की एवढ्या वस्तू आम्हाला ज्या नाही पाहिजे होत्या त्यासुद्धा तिने ट्रॉलीमध्ये टाकायला लावल्या होत्या. मला तर इतकं हसायला येत होतं की काय सांगू तुम्हाला. मी प्रत्येक गोष्ट कॅमेरामध्ये कॅप्चर नाही करता आली, कारण मला तिच्याकडे पण लक्ष द्यायचं होतं. पण मी थोडंफार क्लिप्स घेतलेल्या आहेत ज्या की तुम्ही बघून राहिल्या, तर खूप छान वाटलं. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे चप्पलची दुकान होती आणि छोटे छोटे बेबीच्या भरपूर अशा छोटे छोटे चपली होत्या. आणि स्वानंदीला इतक्या चप्पलवर प्रेम आहे तिचं की काय सांगू, अशक्य प्रेम आहे तिचं चपलांवरती. आणि घरीच तर ती पा पा करते, ती चप्पलला पा म्हणते आणि ते पा म्हटल्यानंतर तिचं जीवलग मित्रमैत्रीण आहे जसं काही. आणि तिने इतक्या पा जमा केल्या होत्या आणि तिला असं वाटत होतं मी माझ्या हातामध्ये जितक्या मावेल तितक्या ती घेण्याचा प्रयत्न करत होती. पूर्ण असं गाठोडं तिने जमा केलं होतं आणि त्या सगळ्याच्या सगळ्या तिने ट्रॉलीमध्ये टाकायला लावल्या होत्या. नंतर आम्ही वरती गेलो. वरती पण कपड्यांची दुकानं पण होती आणि खेळण्यांची पण होती. कपड्यांच्या याच्यामध्ये तर आम्ही तिला नेलं, पण तिला काही कळलं नाही जास्त काही. पण खेळण्यांमध्ये तिला बॉल प्रचंड आवडते. बॉ बॉ म्हणते ती आणि तिला बॉल प्रचंड आवडते. तिला एवढे बॉल दिसले तिथे आणि ती इतके बॉल तिथेच खेळायला तर लागलीच होती, पण प्रत्येक बॉल ती ट्रॉलीमध्ये टाकत होती. तीही खूप हसण्यासारखी गोष्ट झाली माझ्यासाठी. भरपूर अशा वस्तू तिने आम्हाला ट्रॉलीमध्ये टाकायला लावल्या होत्या आणि पूर्ण ट्रॉली भरली होती. अशी काहीशी गोष्ट झाली स्वानंदीचा, असा काहीसा अनुभव आला. आणि हे बघा, तिचे प्रोडक्ट दिसल्यानंतर तर ती इतकी खुश झाली होती. सगळे प्रोडक्ट उचलायचे होते तिला. हे बघा, <laughs> अशी घेऊन फिरत होती ते सगळे प्रोडक्ट आणि तिला असं वाटत होतं की आपलाच आहे हा मॉल, अशी करत होती ती. बघा तुम्ही मजा तिची. अगं आई गं, किती ते गोड पिल्लू. आणि बघा ते बॉटल कशा घेऊन बसली आहे.
मला सांग काय पाहिजे तुला? पा काय पाहिजे बाळा? अगं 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 अगं,
तुझ्या पाहिजे हे आहे का ना? हे
पीक पीक वाजते का?
ठीक नाहीच राहते हे. हे बघ. हे तुझी पायाची चप्पल पा.
<laughs>
खालची चप्पल
काय आहे पिल्लू? सानू काय आहे? पा आहेत तुझ्या? तुला पाहिजे पा? पा पाहिजे तुला? पा
साईज मोठी झाली.
खूप मोठ्या मोठ्या आहेत त्याच्यामध्ये, छोट्या छोट्या नाही आहे. बघा, 4-4 वर्षाच्या वर असेल ते, 2-3 वर्ष. ठेवून दे बाळा, ठेवून दे, दे ठेवून. अगं बाई ठेवून दे ना, ठेवून दे ना. अगं बाई ही ठेवत नाही म्हणते. बघा, ठेव ना बाळा, ठेवून दे याच्यामध्ये. ह्या पा दुसऱ्यांच्या आहेत त्या. हा दे ठेवून, दे ठेवून, दे ठेवून, दे ठेवून. नाही ठेवायचं तुला? अगं बाई
ते तो सोडून आता तिकडं जाईल इकडून.
जाऊ द्या ना, काय टेन्शन घेतो. तिच्या मागे मागे फिरा फक्त. हा ये इकडे.
फेक.
आ हा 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 हा, बॅट बॉलच खेळणं झालं इथं सुरू. द्या ना तिला.
99 रुपयाचा आहे.
किती? अरे देवा, बरं झालं आपण तिथं नाही गेलो. अगं घे ना, तुझाच आहे ना. घ्या ना, उचला ना तिला, कडेवर घ्या.